आणि हा खाली साकटा आहे. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळची वेळ आणि वाजलेत सहा वाजलेत आणि मी आता आहे दिव्याला आणि आज आपण आपल्याकडे स्पेशल भाजी आहे फणसाची भाजी. तर कशा प्रकारे बनवली जाते ह्याची रेसिपी तर ह्या व्हिडिओच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
तेल नाही लावलंस?
तेल कशाला?
बारका फणस आहे ना, बारकाच फणस.
आता मला काय माहिती.
हे वरचे आहेत ना ते काढून घ्यायचे काकारे. आणि हा खाली साकटा आहे. हा आई आता तासून घेते फणस. स्पेशल फणसाची भाजी. आई तिलकूट पण टाकतात ना?
तिरकुट बाण आहे, काळ्या तिले आहेत, तिले आहेत काळे.
हा, तिलकूट टाकल्यावरती भाजी अजून भारी होते.
असं आपण पेरतात त्यातला नाही. तरी माझ्या खाल्ला ना त्यातला नाही तिरकूट.
कुठलं?
त्या सुनीताने असं प्याला वरती तर खाल्लास ना बा, तर तिल खाल्लास नाही भाकरीशी तर तिल. तिलकुट. हा तिलकुट बघितलास ना.
हम्म, कालवाला ते तिलकूट.
त्याचा तिल हे का तिल या काळ्या तिल आता तिल नऊ काले वाले पांढऱ्या तिल या काळे
हा, ते टाकल्यावरती अजून भाजी चांगली होते. भाजीला अजून टेस्ट मस्त येते.
तर तिल म्हणा समजता मला तिल या बा का नाही काय
हम्म. हे बघा, हे वरचं फणसाचं कवच आहे, हे काढून झालंय. आणि फणसाला ना सुपर फ्रूट बोलतात. आणि फणसाची भाजी ना कोकणामध्ये भरपूर स्पेशल आहे, प्रसिद्ध आहे. कोकणातली माणसं भरपूर आवडीने खातात ही भाजी.
ती आणतेस ना काय आता मिसळ टाकी पक ह्या
आणि झटपटी होणारी भाजी आहे फणसाची भाजी. आणि कुकरचं भांडं घेतलंय आणि जनता भाजी पण नाव आहे फणसाच्या भाजीला बोलतात. आणि कोकणातले सुप्रसिद्ध ही भाजी फणसाची भाजी.
परवा काय सांगता काय
कोयतीला तेल लावलं ना का मग ते चीक नाही लागत.
ठीक आहे
हम्म, चीक पण नाही फणसाला. हा मुंबईचा फणस आहे ना, एवढं चीक नाही.
गावसारखा नाही.
गावच्या फणसाला भरपूर चीक असतो.
गावाला काय ते खेळणार नाही गाव.
आणि हे आहे ना, ही पाव आहे, ही पाव असते ना, ही काढायची असते आतली. ही बघा, ती खायची नाही.
मस्त फणस कवळा आहे. मी पाव नाही आतली काढणार आहे.
नाही ती जायची इथं मला पावते बाकी
हा कवळा आहे फणस, कवळा आई पाव नाही काढणार आहे.
काय नाही भाजी करता काय.
आणि भाजी चांगली असते पोटासाठी आणि औषधी भाजी आहे फणसाची.
ही जराशी घेतली
कोकणामध्ये भरपूर प्रमाणात आता फणस लागले तरी भाजी आवर्जून बनवतात.
आणि दगड गेला ना, दगड गेला शेवटी.
तिलकूट टाकल्यावरती अजून भाजी मस्त होते.
मला जावला टाकून होईल बघ तिथे ह्यात आहे
जवला टाकायचा,
जवला टाकणार कोलिम, कोलबाला
त्यात बस
कांदा टाकायचा,
जवला बोलतात. कांदा अजून. याची रेसिपी दाखवतो, तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा.
जिरा.
इकडे बघा कुकरमध्ये, कुकरच्या भांड्यामध्ये ठेवले. आणि भाजीचे ना काकारे आता काढून झाले आता तिकडे जाऊया किचनमध्ये आपण. चला हे बघा, ही भाजी ठेवली गॅसवरती शिजवण्यासाठी. असताना ना हाताला आवर्जून तेल लावा, कारण नाहीतर चीक लागतो हाताला. गावच्या फणसाला कसा भरपूर चीक असतो आणि हा मुंबईचा फणस आहे
योगेश बारकी येशील काय? काय रे इकडे?
गेला काय रविवार आहे ना,
आणि मुंबईच्या फणसाला एवढा चीक नाही आहे, कमी चीक आहे. आणि चव पण अशी गावच्या फणसासारखी नसते मुंबईच्या फणसाला, थोडी कमी असते गावच्या.
योगेश कधी येणार आहे? कशाला
आणि दोन शिट्या फक्त घ्यायच्या आहेत. एक शिटी झाले, अजून एक शिटी ला बाकी आहे. दुसरी शिटी पण झाली. ताई आता खाली उतरून घेते, बघूया भाजी कशी शिजली. भाजी मस्तपैकी शिजली हे बघा. आणि आतले पाणी आहे ना ते फेकून द्यायचे.
चला आता सुरुवात करा कलर काढायला.
आणि चला ह्याच्या पुढची तुम्हाला रेसिपी दाखवतो.
काय आहे चालेल
भाजी आता मस्त थंड झाले. हे मोठे मोठे चिकनचे पीस <laughs> अशी आई कुस करून घेते भाजी. पाव काढून टाक, नाहीतर ही पाव आहे नाही काढून टाकायची, ही नाही पाव घ्यायची नाही, पाव आहे.
ठीक आहे, तीच पाव आहे
अशी कुस करून घ्यायची भाजी. हा गरा झालाय, छोटासा गरा आहे आतमध्ये बारीक.
बारीक
आता असे धरत होते आतमध्ये त्याच्यामध्ये गरे.
गऱ्या झाल्या चवीस असतात त्याच झाल्या ते.
हे बघा, असं कुस करून घ्यायचं. इकडे साईडला नाही पाव आहे.
हम्म.
झटपट होणारी फणसाची भाजी.
तुझं लग्न आहे ना बरोबर ना असं बघ लाव
फणसाची भाजी बनवतो आम्ही मस्तपैकी. याच्यामध्ये अजून भरपूर ऍड करायचे, हळद, तिखट, मीठ, तिलकूट.
बाय नाही
आणि हे आहेत आता काले तीळ. आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे काले तीळ.
बारीक वाट
बाय आता वाटून घेते. बाय तर काले तीळ
हा
झाले पण
चालेल.
मस्त पावडर अशी केली, मिक्सरमध्ये वाटले वहिनीने.
आता बाई आता नाही ते चरपाटलं.
नंतर मग आता भाजीमध्ये ऍड करणार. आणि लाईट गेले, दिव्यामध्ये लाईट गेले. वाजलेत किती? आठ वाजून दहा मिनिटं. दुपारी पण गेली होती. आली किती वाजता ग? साडेसहा वाजता ना. आणि भाजीमध्ये काय काय टाकलंयस? कोळीम,
कांदा, जावला,
हा, हळद, तीळ,
तिलाच तीळ, तिखट,
एवढंच, हळद आणि मीठ, लसूण,
हळद, हळद, लसूण, कढीपत्ता, मोहरी.
कढीपत्ता, मोहरी. टाकता नाही काय दाखवता नाही आलं, लाईट गेली होती. झाली ना आता भाजी.
आता मी ब्रश
आता झाकण मारून ठेवणार दहा मिनिटासाठी. फायनली भाजी झाली. ही बघा मायरा. मायरा कुठे जातेस? आरो आता जेवायला बसलाय. मस्त की फणसाची भाजी आणि तांदळाची भाकरी. आरो कशी आहे सांग, भाजी कशी झाली?
मस्त टेस्टी आहे.
टेस्टी झाली.
नाही ना.
मस्त फणसाची भाजी आणि भाकरी तांदळाची. आपण पण ट्राय करूया.
बाजूला देऊ काय?
भारी भारी झाले.
बारक्या बारक्या वाजवीच्या बाजूला चांगले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबर नक्की करा.